महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
अवघ्या काही दिवसावरच लोकसभेचं मतदान हे होणार आहे आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक उमेदवार हा मोठ्या प्रमाणात सभा घेऊन आपला प्रचार जोमाने करत आहेत. अशाच प्रकारे महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ आज अ, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी या हिंगोली या ठिकाणी रामलीला मैदान या ठिकाणी त्यांची भव्य दिव्य सभा संपन्न होणार आहे आणि त्यांच्यासोबत भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. बाबुरावजी कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी अ, सभेचं आयोजन केलेलं आहे आणि केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, अ, त्याचनंतर चंद्रशेखरजी बावनकुळे, त्याचनंतर अ, म- मंत्री उदयजी सामंत, अ, त्याचनंतर अ, भागवतजी कराड यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या सभेसाठी आता संपूर्ण हिंगोली लोकसभेतील नागरिक या ठिकाणी आता यायला सुरुवात झालेली आहे. आता याच बघू शकता या ठिकाणी या सभेसाठी भव्य दिव्य असा अ, सभामंडप या ठिकाणी टाकण्यात आले आणि जे मान्यवर येणारे आहेत, अ, जे नागरिक येणार आहेत त्यांच्यासाठी बसण्यासाठी चेअरची सुद्धा व्यवस्था व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि या सभेसाठी कडक असा पोलीस बंदोबस्तही करण्यात आलेला आहे. आता या सभेमध्ये अ, मंत्री नितीनजी गडकरी हे जनतेला काय संबोधित करतील याकडे मात्र संपूर्ण जनतेला आता लक्ष लागलेलं आहे. अवघ्या आता काही थोड्याच वेळामध्ये या सभेला सुरुवात होणार आहे. मात्र महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, मी नागराज हेगडे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.